नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये अवघ्या पाच टप्प्यामध्ये अठ्ठेचाळीस जागावरती निवडणूक पार पडलेली आहे आणि अठ्ठेचाळीस जागावरती आता चार जून दोन हजार चोवीस रोजी निकाल जाहीर होणार आहे. परंतु त्यापूर्वी एक जून दोन हजार चोवीस पासून विविध मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक्झिट पोल समोर येत, येत आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये हिंगोली लोकसभेमध्ये कोणाची जागा लागलेली आहे, याचबरोबर हिंगोली लोकसभेमध्ये एक्झिट पोल काय सांगतोय, एक्झिट पोलनुसार कोणाची जागा येत आहे, नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे निवडून येतील का, याचबरोबर बाबुराव कदम कोहळीकर महायुतीचे उमेदवार, याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण या तीन बड्या नेत्यापैकी एक्झिट पोलमध्ये कोणाचं नाव समोर आहे. याचबरोबर हिंगोली लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या सहा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण्या भागामध्ये कोणत्या उमेदवाराला लीड आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जवळपास तुम्हाला माहिती आहे की हिंगोली लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये हिंगोली विधानसभा, कळमनुरी विधानसभा, वसमत विधानसभा, उमरखेड विधानसभा, हदगाव आणि किनवट या सहा विधानसभेने बनलेला हिंगोली लोकसभेचा मतदारसंघ. आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी एक मोठी लढाई आहे. त्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्याच्या त्यांच्या विरुद्ध बाबुराव कदम कोहळीकर आणि डॉक्टर बी डी चव्हाण हे तीन मोठे नेते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि चार जून रोजी निकाल आहे. आणि त्यापूर्वी आता आपण एक्झिट पोल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की एक्झिट पोलमध्ये कोण बाजी मारणार. तर मित्रांनो, पहिला विधानसभा मतदारसंघ आहे हिंगोली विधानसभा मतदारसंघ आणि मित्रांनो, हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकर यांना लीड होताना दिसत आहे, लीडवर आहेत या ठिकाणी हिंगोली विधानसभेमध्ये, कारण की एक्झिट पोलमध्ये असं सांगण्यात येत आहे. याचबरोबर मित्रांनो, कळमनुरी विधानसभेमध्ये सुद्धा बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटताना दिसत आहे. परंतु कळमनुरी विधानसभेचा जर विचार केला तर शहरी भागामध्ये, कळमनुरीच्या शहरी भागामध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना लीड आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना लीड आहे. आणि तीन नंबरला या ठिकाणी डॉक्टर बी डी चव्हाण राहू शकतात, जे की वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तिसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे वसमत विधानसभा मतदारसंघ आणि वसमत वसमत विधानसभेमधून मध्ये सुद्धा तेच चित्र राहत आहे, कारण की नागेश पाटील आष्टीकर यांना वसमत विधानसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटताना दिसत आहे. बाबुराव कदम कोहळीकर च्या बाजूने वसमत येथील आमदार असले तरी वसमत विधानसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटण्याची शक्यता फार कमी आहे असा एक्झिट पोल सांगतो आहे. परंतु बाबुराव कदम कोहळीकरांच्या ऐवजी नागेश पाटील आष्टीकरांना वसमत विधानसभेमध्ये लीड भेटताना दिसत आहे, कारण की वसमत विधानसभेमध्ये मराठा आरक्षणाचा मोठ्या प्रमाणामध्ये फॅक्टर दिसून येईल. मराठा समाज वसमत विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
त्यामध्ये मित्रांनो पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे उमरखेड विधानसभा आणि मित्रांनो उमरखेड विधानसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकरांना या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटणार भेटताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो पुढचा विधानसभा मतदारसंघ खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे हदगाव विधानसभा मतदारसंघ. आणि हदगाव विधानसभेमध्ये यामध्ये याच्यामध्ये सत्तर टक्के लीड नागेश पाटील आष्टीकरांऐवजी बाबुराव कदम कोहळीकरांना भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की हदगाव विधानसभेचा मतदारसंघ हे बाबुराव कदम कोहळीकरांचा गड मानला जातो. त्यामुळे बाबुराव कदम कोहळीकर या ठिकाणी सत्तर टक्के लीड घेण्याची घेण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे किनवट विधानसभा मतदारसंघ. किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर हे लीड घेताना दिसत आहे. परंतु मित्रांनो हे संपूर्ण हिंगोली लोकसभेच्या सहा विधानसभेचा जर विचार केला तर सहा विधानसभेपैकी जवळपास तीन ते चार विधानसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे लीड घेताना दिसत आहेत आणि संपूर्ण मोठमोठे न्यूज चॅनल जे आहेत त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बाबुराव कदम कोहळीकर पिछाडीवर होताना दिसत आहेत. परंतु नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर सुरुवातीच्या पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेत दिसत आहेत. परंतु मित्रांनो आता संपूर्ण जर आकडेवारी जर बघितली तर नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे नेते उमेदवार हे निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात येत आहे, कारण की हिंगोली लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाचा परिणाम पडलेला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणामुळे बाबुराव कदम कोहळीकरांना शंभर टक्के निवडणुकीचा फायदा होऊ शकत नाही. परंतु याचा निवडणूक या मराठा आरक्षणाचा परिणाम बाबुराव कदम कोहळीकरांऐवजी नागेश पाटील आष्टीकरांना हे झालेला दिसतो आहे. तर मित्रांनो एकंदरीत आपण जर बघितलं तर हिंगोली लोकसभेमध्ये सहाही विधानसभेचा जर विचार केला तर जवळपास नागेश पाटील आष्टीकरांचा विजय होताना दिसत आहे. त्या पद्धतीने मित्रांनो हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होतील असा अशा प्रकारचा एक्झिट पोल सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हिंगोली लोकसभेच्या सहा विधानसभेचं विश्लेषण मतदारसंघाने जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये काय आहे, हिंगोली लोकसभेचा खासदार कोण व्हायला पाहिजे, एक्झिट पोल नुसार तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमच्या मनामध्ये कोण आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.